सध्या एक व्हिडिओ नेटवरती प्रचंड व्हायरल झाला आहे. यात एक व्यक्ती रस्त्यावर पैसे मागताना दिसते. त्याच्या चेहऱ्यावर मोठे मोठे फोड आले आहेत, टेंगुळी आहेत, मागून घुबड आले. एकूणच काय तर आय चित्रपटातील अभिनेत्यासारखा तो दिसतो. तो कधी रिक्षावाल्यांकडे पैसे मागतोय तर कधी रस्त्यावर चालणाऱ्या लोकांकडेही पैसे मागतोय. अनेक जण या अभिनेत्याला ओळखूच शकले नाहीत. आपली ओळख बदलून रस्त्यावर फिरणारा हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून बिग बॉस मराठी दोनचा विजेता आणि लोकप्रिय अभिनेता शिव ठाकरे. तर शिव असा वेषांतर करून लोकांकडे पैसे तरी का मागतोय? तर अभिनेता शिव ठाकरेने वेषांतर करून हा एक प्रँक केला आहे. तर चित्रपटातील आय व्यक्तीसारखा शिवने स्वतःचा अवतार करून घेतला आहे. यामध्ये चेहऱ्यावर मोठे मोठे फोड आणलेले आहेत आणि मानेला मागून मोठंसं कुबडही आलं आहे. असा विद्रूप चेहरा घेऊन तो लोकांच्या समोर जातोय. काही लोक त्याला घाबरतायत तर काही लोकांनी त्याला चक्क पैसेही दिले आहेत. तर अभिनेता शिव ठाकरेने हा सोशल मीडियासाठी प्रँक केला आहे. त्याचा हा प्रँक चांगलाच यशस्वी झाला असं म्हणता येईल, कारण तो कोणालाही ओळखू आलेला नाही. अनेक जण त्याला घाबरत आहेत तर अनेक जण त्याच्यापासून दूर पळत आहे. मात्र शेवटी एका रिक्षावाल्या काकाने त्याला पैसे दिले बरं का. त्याचा हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. अनेकांनी त्याच्या मेकअपचं कौतुकही केलं आहे. तर रिक्षावाल्या काकांनी आपली मनं जिंकली असंही काही जण म्हणतायत. तर शिवच्या या लुकबद्दल किंवा प्रँकबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि फॉलो करा.